सकाळ सकाळी फोन वाजला. म्हणलं रोजप्रमाणे अलार्म वाजला असेल. तेवढ्यात आठवलं, आज तर जिमला पण सुट्टी आहे. दोन रिंग वाजल्या, म्हणलं उठलं पाहिजे. बघितलं शेटकेचा फोन. भाऊचं म्हणणं काहीतरी पुण्यात जायचं आहे.
वर चाललोय, पण अजून तर कारण काय कळलं नाही मला. हे बघा, हे काय चाललंय याचं काय माहित.
कोणतंही नियोजन नसल्यामुळे दोन गाड्या बदलून पुण्याकडे निघायला लागलं.
बोल की आता काय झालं?
गप्पा गोष्टी करता करता जुन्या कात्रज बोगद्यापर्यंत पोचलो. पहिल्याच व्लॉग असल्यामुळं नर्वसनेस तर होतीच, पण काका सारखं सारखं मागं बघत होते. डोंगराळ रांगा आणि या व्हिडिओच्या मध्ये मध्ये येणाऱ्या गाड्या बघता बघता कात्रज बस स्टॉपला पोचलो. व्हिडिओ काढता काढता बैठ दाढी तर खूप वाढली, पण ते सोडून द्या, आपल्या गाडी भेटली होती. स्वारगेटच्या बसमध्ये बसलो. म्हणलं आता आलोयच तर पण पूर्ण पुणे फिरून घेऊ. हे बघा, एक्सप्रेशन तर असं देत होता जसं की कोणतं तरी मॉडेलच आहे. आमचा व्हिडिओ आणि या कंडक्टर काकांचं काही तर वेगळंच चाललं होतं. शेवटी सोडलं, आम्हाला काय कॉन्टेंटच कॉन्टेंट. स्वारगेटला उतरून म्हणलं आता पोटा पाण्याचं काहीतरी बघितलं पाहिजे, म्हणून पहिले कचोरी घेतली. पुढच्या पी एम टीमध्ये बसून नवीन मित्राशी भेट झाली. वयाने मोठे होते पण बोलण्यात आपुलकी होती. काकांचं क्वालिफिकेशन बघता राहण्याची पद्धत खूप सोपी होती. मग शेवटी काकांचा निरोप घेतला आणि झुडिओकडे आलो. म्हणलं आलोच तर फिरून घ्यावं. थोडी शॉपिंग झाली आणि यशने बिलिंग सेक्शनला भेट दिली. शेवटी काय मोठा खर्च. बोलणं तर खूप झालं. आज.